नागपूरमधून एक अत्यंत दुःखदायी बातमी समोर येत आहे, जिथे एका निष्पाप मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. कळमना पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
नागपूर जिल्ह्यातील कळमना पोलीस ठाणे हद्दीत पावणगाव येथे देव हाईट या इमारतीत एक हृदयद्रावक घटना घडली आहे. सहा जुलै रोजी सायंकाळी चार वाजताच्या सुमारास बारा वर्षीय जयेश रवींद्र बोकडे हा मुलगा आपल्या मित्रांसोबत खेळून पाचव्या मजल्यावरील आपल्या घरी जात होता. मात्र जिन्यामध्ये एक बेवारस कुत्रा त्याच्यावर भुंकू लागला. कुत्र्याला पाहून जयेश घाबरला आणि पळू लागला. याच गडबडीत तो सहाव्या मजल्यावरील कॉमन खिडकीतून खाली पडला. गंभीर जखमी अवस्थेत त्याला तातडीने पारडी येथील भवानी हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले, परंतु डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या घटनेनंतर कळमना पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. पोलीस उपनिरीक्षक गिराम हे या प्रकरणाचा पुढील तपास करीत आहेत.
पोलीस स्टेशन कळमना हद्दीत पावनगाव रोड येथे एक फ्लॅट स्कीम आहे देव हाईट्स. त्या बिल्डिंगमध्ये पाचव्या माळ्यावर ईश्वर कुंभारे, त्याची पत्नी आणि त्याचे दोन मुलं असे सोबत राहतात. दिनांक सहा सात रोजी सोळाशे वाजता दरम्यान खाली बिल्डिंगच्या खाली लहान मुलं खेळत होते आणि खेळणं झाल्यानंतर ते आपापल्या घरी पायऱ्यांवरून पळत जात असताना यातील मृतक मुलगा जयेश वय बारा वर्ष हा पळत पायऱ्यांवरून पळत जात असताना त्याच्या हातात एक छोटी काठी होती. मध्ये कुठेतरी त्याच्यावर कुत्रा भुंकला, त्यामुळे तो कुत्र्याला घाबरून वर पळत जाऊन खिडकीवर चढला आणि त्या खिडकीच्या याच्यातून स्लायडिंगमधून तो खाली पडला आणि त्यात त्याचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर त्याला खाली पडल्यानंतर त्याला प्रथम भवानी हॉस्पिटलमध्ये नेलं. भवानी हॉस्पिटलमध्ये त्याच्यावर उपचार करून त्याला मेयोमध्ये नेण्यात आलं, पण तिथे डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. त्यानंतर पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यू दाखल करण्यात आला. काल त्याचं पी एम होऊन त्याचं पार्थिव शरीर त्याच्या आईवडिलांच्या ताब्यात देण्यात आलेलं आहे. अधिक तपास सुरू आहे. मुलगा बारा वर्षाचा आहे, पण त्याला पा प्राण्यांप्रती प्रेम होतं असं आजूबाजूचे लोक सांगतात. त्याच्या घरी एक छोटासा पाळीव ससा पण होता, त्याच्या वडिलांनी आणलेला होता त्याच्यासाठी. प्राण्यांबद्दल प्रेम होतं त्याला आणि तो नेहमी कुत्रे असं कोणत्याही प्राण्यावर प्रेम करायचा. वडील दोन, एक बहीण आहे त्याला सतरा वर्षाची, तो बारा वर्षाचा आहे मृतक मुलगा. त्याचे वडील ट्रान्सपोर्टचा बिझनेस करतात, त्यांचे चार पाच ट्रक आहे आणि ते स्वतःच त्याचा बिझनेस करतात.
खरोखरच ही घटना मन हेलकावणारी घटना आहे. निष्काळजीपणा की केवळ एक दुर्दैवी अपघात याचा तपास आता पोलीस करीत आहे. या घटनेमुळे इमारतीमधील मुलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. या घटनेबद्दल अधिक माहितीसाठी पाहत रहा सिटी न्यूज.